नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलो ओरिएंट कंपनीचा कूलर, ते पण 18 लिटर आणि तो पण रेट आहे 4999. लवकरात लवकर विजिट करा. आणि त्यात फंक्शन एक बतायले, फंक्शन त्याचे एक नंबर आहे. स्पीडवाला आहे, पंप आहे, पंप स्प्रिंग आहे, 101 व्हरायटी आहे. लवकरात लवकर या, शॉपला व्हिजिट करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी आता गरमीचा सीझन चालू झाला म्हणून 101 व्हरायटीमध्ये कूलर घेऊन आले. ते पण हे बघा, पहिला दाखवतो तुम्हाला कूलर. यो आहे 30 लिटरचा आहे आणि यो फक्त 2999 रुपये. या, लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा. जय महाराष्ट्र पब्लिक, तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ओरिएंट कंपनीचा कूलर, ते पण 40 लिटर, फक्त आणि फक्त 5999. लवकरात लवकर या, 2 वर्ष वॉरंटी आहे, शॉपला व्हिजिट करा. जय महाराष्ट्र पब्लिक, तुमच्यासाठी थर्ड कूलर घेऊन आले, ते पण 40 लिटर मध्ये, फक्त 3999 प्लस 1 वर्ष वॉरंटी. लवकरात लवकर या, शॉपला व्हिजिट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र पब्लिक, तुमच्या घेऊन आलोय टेबल फॅन, ते पण फक्त 1 वर्ष वॉरंटी, ते पण 899 रुपये. लवकरात लवकर या, शॉपला व्हिजिट करा. सीझनसाठी टॉवर फॅन घेऊन आलोय, ते पण रोटर मशीन वाला, ते पण एकच नंबर, फक्त आणि फक्त 1399 रुपयाला. त्याच्यात पण 1 वर्ष वॉरंटी. लवकरात लवकर शॉपला व्हिजिट करा आणि तुमचा चांगला टॉवर फॅनचा लाभ घेऊन जावा. जय महाराष्ट्र पब्लिक, तुमच्यासाठी अजून एक सेकंड कूलर घेऊन आलोय, ते पण बेस्ट प्राइस मध्ये आणि ते पण 12 लिटर मध्ये, फक्त आणि फक्त 2499 रुपये. त्यात पण मोटरसाठी पण आहे, पंप पण आहे आणि प्लस स्विंग पण आहे आणि 1 वर्ष वॉरंटी आहे. लवकरात लवकर या, शॉपला व्हिजिट करा. धन्यवाद.